नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज एकवीस नोव्हेंबरला आहे देव दिवाळी अर्थात देव दीपावली. या देव दिवाळीचं महत्त्व जरा वेगळं आहे. तुमच्या मनात एक शंका आली असेल की आता त्रिपुरी पौर्णिमेला पण देव दिवाळी झाली आणि मग आता ही देव दिवाळी कोणती? तर बघा, त्रिपुरी पौर्णिमेला जी देव दिवाळी असते ती उत्तर भारतामध्ये असते. आपल्याकडे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूला देव दिवाळी ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला असते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा देवदिवाळी असतो आणि याचं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत म्हटलेलं आहे की सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिन्याला इतकं धार्मिक आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंचा प्रिय असा महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्षचे गुरुवार आपण करतो. शिवाय मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचे पूजन करण्याचे एक विशेष आणि वेगळं महत्त्व आहे आणि म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी अर्थात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी काही खास उपायसुद्धा करायला सांगितले जातात. याशिवाय देवदिवाळी साजरी करण्यामागे अशी एक श्रद्धा आहे की या दिवशी देवी देवता स्वर्गातून पृथ्वीवरती येतात आणि दिवाळीचा सण हा साजरा करतात आणि म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथे विशेष उत्सव साजरे होतात. या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे शिवशंकरांचा रथोत्सव साजरा केला जातो. यासह मंदिर परिसरात दिव्यांची रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. नाशिक येथे सुद्धा गोदाकाठावर विशेषतः रामतीर्थ येथे अनेक दिवे देखील लावले जातात. या व्यतिरिक्त देव दीपावली हा खंडोबाच्या देवस्थानामध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे देव दीपावली किंवा मोठी दिवाळी आणि या दिवशी खंडोबाच्या म्हणजे मल्हारी मार्तंडांच्या देवळात दीपोत्सव करतात. तसेच या दिवशी खंडोबा महाराजांची घटस्थापना देखील आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये केली जाते. तसेच देवदिवाळीबाबत सांगायचं झालं तर भारतीय लोक त्रिपुरी पौर्णिमेलाच भगवान महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा वध केला होता आणि म्हणून तो विजयोत्सव देवदिवाळी म्हणून साजरा करतात. तर महाराष्ट्रात मार्गशीर्ष प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते, कारण त्या दिवशी खंडोबाचे षडरात्र अर्थात सहा दिवसांचा उत्सव सुरू होतो आणि तो चंपाषष्ठीला संपतो, म्हणून या उत्सवाला देवदिवाळी संबोधून ती साजरी केली जाते. आता देव कोणकोणते, तर आपल्याकडे तेहतीस कोटी देव अशी संकल्पना आहे. आता यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतमधील आहे. बघा, संस्कृत भाषेत कोटी या शब्दाचा अर्थ म्हणजे प्रकार असा होतो. ईश्वराने निसर्गाची व्यवस्थापना करण्यासाठी तेहतीस देवांना कार्यभार सोपवला आणि त्याच्यात आठ वस्तू, अकरा रुद्र, बारा आदित्य आणि एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच थर आहेत. प्रत्येकाची कार्य म्हणजे खाते ते भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले आणि असे एकूण तेहतीस प्रकार झाले.
त्याला तेहतीस कोटी देव संबोधण्यात आले आणि अशा सर्व देवांचे स्मरण म्हणजेच देवदिवाळी. आता देव दीपावलीचे वेळी देव्हाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवतात. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान देखील घालतात. तसेच या दिवशी घरातील इष्ट कुलदेवता यांच्या खेरीज स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता आहेत, जसे महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना सुद्धा मानाचा भाग अर्थात नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. या सर्व देवी देवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणे देखील आवश्यक असतं आणि म्हणूनच कोकण प्रांतीय लोकसुद्धा या देवदिवाळीस देवाचा नैवेद्य म्हणतात. प्रत्येक दिव्यात तूप किंवा तेल आणि लाल रंगाची वात लावावी आणि आपापल्या प्रांतातील परंपरेनुसार आपण देवदिवाळीचा सण हा साजरा करू शकता. मात्र दीपदानाला विशेष महत्त्व असल्याने आपण घरीच अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवे आवर्जून लावावेत. हे दिवे लावताना ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा. देवदिवाळी हा सण वाराणसी येथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. पण महाराष्ट्रात नाशिकमध्ये गोदावरी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, जेजुरी येथे विशेष महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वर येथे सुद्धा खास उत्सव होतो. या दिवशी त्र्यंबकेश्वरला शिवशंकरांचा रथोत्सव, दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी होते. तसेच नाशिकच्या रामकुंड दुथुड्या मारुतीजवळ गोदातीरी जवळ लाखो दिवे लावले जातात. शिवाय खंडोबा म्हणजेच मल्हारी मार्तंड यांची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते. तसेच जेजुरी, सातारा, पंढरपूर परिसरात हा दिवस दीप दीपावली म्हणून खंडोबाला दीपोत्सव करतात आणि त्यामुळे आपण सुद्धा आज तुळशीला अंगणामध्ये देवाऱ्यासमोर दिवे लावायचे आहे. आजचा दिवस खूप सुंदर असून त्या दिवसाला देखील तितकंच महत्त्व असल्याने दीपदानाची सेवा आपल्याला म्हणजेच आपल्या हातूनही सेवा व्हावी. तसेच आंब्याच्या पानाचे तोरण मुख्य दरवाजाला या दिवशी आवर्जून लावावं, कारण यामुळे नकारात्मकता दूर होते, लक्ष्मी स्थिर राहते. तसेच तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशीला हळदी, कुंकू, फुले, तुपाचा दिवा अर्पण केल्याने घरामध्ये समृद्धी येते. शिवाय स्कंद पुराणानुसार या दिवशी केलेलं एक दीपदान वर्षभर गंगा स्नाना इतकंच पुण्य फळ देतं असं सांगितलं जातं. पाप नष्ट होतात, त्याने सुख समृद्धी प्राप्त होते. पण या दिवशी मांसमध्ये लसूण, कांदा असे तामसी अन्न पूर्णपणे टाळावं. क्रोध, मत्सर यासारख्या गोष्टी सुद्धा या दिवशी करू नये. आता सध्याच्या स्थितीत घरात विविध तळणीचे जिन्नस करून त्यांच्या सेवनानं देव दिवाळी साजरी केली जाते. देव दीपावलीत आपापल्या प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थाखेरीज ताटात पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे, सांड्याचे घारगे, तसेच आळणी वडे, घावन, घाटले यातील पदार्थ नैवेद्यास ठेवले जातात. त्यापैकी एक पद नैवेद्य घरात ठेवला जातो आणि एक नैवेद्य बाहेर काम करी लोकांना दिला जातो. देवदीपावलीच्या निमित्ताने घरातील, गावातील आणि घराण्यात पूर्वापार चालत आलेल्या सर्व देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार देवदिवाळीच्या दिवशी केला जातो. आपल्या गावातील कुळातील विशेष प्रथा असतील तर ते आवश्यक करा, कारण कुळाचाराला सर्वोच्च स्थान आहे. तुमच्या घरातही देवी लक्ष्मी कुबेरांचा वास राहो, सर्व पितर प्रसन्न राहोत, भगवान शिवशंकर, श्री हरी विष्णू आणि खंडोबा महाराज तुमच्यावर कृपा करोत हीच प्रार्थना करते. तर आज जास्तीत जास्त दीपदान करावे, काही गोडाचा नैवेद्य घरामध्ये करावा आणि तो नैवेद्य आपण आपल्या सर्व देवी देवतांना दाखवावा, आपल्या सर्व देवतांचे स्मरण करावे आणि असा हा देव दीपावली तुम्ही साजरी करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. एकोट एकोट जय मल्हार. सदानंदाचा एळकोट.